जय शिवराय. यावर्षी आम्ही ते प्रतापगड किल्ल्याची प्रतिकृती साकारली आहे. त्याचा किल्ल्याचा इतिहास मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. प्रतापगड जो किल्ला आहे हा महाबळेश्वरमध्ये साताऱ्यामध्ये स्थित आहे. त्या प्रतापगड हा जावळीच्या खोऱ्यामध्ये आहे. ते जावळीचं खोरं आधी मोऱ्यांकडे होतं. महाराजांना ते आपल्या स्वराज्यात सामील करायचं होतं, पण त्यांनी नकार दिला. चंद्रराव मोऱ्यांनी नकार दिला, त्यामुळे महाराजांनी जावळी आक्रमण करून जिंकून घेतली. त्यानंतर त्याच्यावरती प्रतापगड बांधला. आपण प्रतापगडाच्या पायथ्याशी आल्यावरती आपल्याला अफजल खानाचं थडगं लागतं. तिकडनं जर आपण पायऱ्या महादरवाजाच्या खाली आलो तर आपल्याला एक भुयार लागतं. ते भुयारामध्ये 40 ते 50 मावळे आरामात लपू शकत होते. तिकडून पुढे गेल्यावरती आपल्याला गोमुखी पद्धतीचं महाद्वार लागतं. महाद्वाराच्या पुढे आपण गेलो तर आपल्याला बुरुज लागतो. चिलखती बुरुज, ध्वज बुरुज, शिवप्रताप बुरुज आणि अफजल बुरुज अशी त्या बुरुजाची नावं आहेत. तिकडनं आपण जर पुढे आलो तर आपल्याला दोन वाटा दिसतात, एक आम आदमी मार्ग आणि एक राजमार्ग. त्या राजमार्गावरनं आपण पुढे आल्यावरती आपल्याला भवानी मातेचं मंदिर दिसतं. भवानी मातेच्या मंदिराच्या मागे नगरखाना आहे. तर भवानी मातेची मूर्ती जी आहे ती नेपाळमधील गंडकी नावाच्या त्रिवेणी संगम असलेल्या नदीमधनं अंबाजी नाईक पानसरे यांनी तो शाळीग्राम दगड आणला. तिकडनं जर आपण पुढे आलो तर आपण बालेकिल्ल्यावरती येतो. बालेकिल्ल्यावरती समोर हनुमानाचं मंदिर आहे. त्या हनुमानाची मूर्ती समर्थांनी स्थापित केलेली असं म्हणतात. बालेकिल्ल्याचं द्वार सुद्धा गोमुखी पद्धतीचं आहे. तिकडून आल्यावरती आपल्याला केदारेश्वराचं मंदिर लागतं. केदारेश्वराच्या मंदिरासमोर दिवाने खास आणि दिवाने आम अशा सदरी आहेत. तिकडनं पुढे गेल्यावरती आपल्याला महाराजांचा जिथे आधीच्या काळी राजवाडा होता तिथे आता आपल्याला स्थापित पुतळा दिसतो. पंडित जवाहरलाल नेहरूंनी हा पुतळा स्थापित केला होता आणि महाराष्ट्रात कुठे पुतळा पहिला स्थापित झाला असेल तो प्रतापगडावरती आहे. तिकडून पुढे आल्यावरती आपल्याला चोर दरवाजा आणि कडेलोट दिसतो. तिकडच्या एका बुरुजावरती उभा राहिला असता एका साईडला कोकण आणि एका साईडला सातारा अशी सीमा पडतात. तिकडून पुढे आल्यावर आपल्याला बुरुज दिसतो. या बुरुजामध्ये आधी गुप्त दरवाजा असावा असं इतिहासकारांचं म्हणणं आहे. आणि तिकडून पुढे आल्यावरती आपल्याला तिहेरी तटबंदी असलेला बुरुज दिसतो. त्या तिहेरी तटबंदी म्हणजे तीन तटबंदीमध्ये असलेला बुरुज.